शहरातील भारतीय जनता पक्षाने म्युनिसिपल इंग्लिश स्कूलची जीर्णावस्था तसेच छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ झालेल्या खड्ड्यांमुळे नगरपालिकेच्या मुख्याधिकारी यांना भेटून समस्याचा संपूर्ण पाढा वाचून निवेदन देण्यात आलं होतं. मात्र तीन ते चार महिने उलटूनही त्या निवेदनाची दखल न घेतल्यामुळे सोमवार दिनांक नऊ जुलै रोजी नगरपालिकेच्या मुख्याधिकारी यांना जाब विचारला असता त्यांनी सांगितले की तुमचं निवेदन आचारसंहिता काळात देण्यात आलं होतं, त्यामुळे कामास उशीर झाला. आठ दिवसात तुमच्या कामाच्या सर्व मागण्या पूर्ण करण्याचं आश्वासन मुख्याधिकारी यांनी भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष जितेंद्रभाऊ जमदाडे यांना दिले आहे. भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष जितेंद्रभाऊ जमदाडे यांनी सांगितले की आठ दिवसात आमचं काम पूर्ण न झाल्यास आम्ही नगरपालिकेत उपोषणाला बसू. तर नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांनी आश्वासन दिले की अशी कोणतीही वेळ येणार नाही. यावेळी भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष जितेंद्रभाऊ जमदाडे, जिल्हा महामंत्री हितेंद्र वर्मा, कामगार मोर्चा जिल्हाध्यक्ष जितेंद्र शिकलीकर, माजी सैनिक प्रमुख दिलीप पवार, राजीव देसाई, शहर महामंत्री अक्षय अमृतकर, लव लोहार, भरत कुंभार, योगेश शर्मा आदी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष जितेंद्रभाऊ जमदाडे काय म्हणाले ते आपण पाहूयात आणि ऐकूयात.
काल आम्ही नगरपालिकेची म्युनिसिपल शाळेची पुनश्च एकदा पाहणी केली आणि त्या पाहणी दरम्यान आम्हाला परिस्थिती मार्च महिन्याचीच आढळून आली. त्या अनुषंगाने आम्ही आज शहादा नगरपालिकेचे मुख्य अधिकारी यांना विचारणा करायला आलो होतो की आमच्या निवेदनाची आपण का दखल घेतली नाही. तर त्यांच्याकडनं आम्हाला उत्तर मिळालं की आचारसंहिता लागली आणि आचारसंहितामध्ये तो टेंडर काढू शकलो नाही, त्यामुळे ते काम झालं नाही. परंतु येणाऱ्या आठ दिवसामध्ये आम्ही त्या शाळेच्या छताचं प्लास्टरचं काम नक्की सुरुवात करू असं त्यांनी आश्वासित केलं. त्यानंतर आम्ही त्यांना पावसाळ्यापूर्वी रस्ते, शहरातील प्रमुख रस्त्यांची डागडुजी करून घ्यावी, जेणेकरून एक मोयदा रस्ता असेल, डोंगरगाव रस्ता असेल, दोंडाईचा रस्ता असेल, केतिया रस्ता असेल, भाजी मार्केट असेल, याची डागडुजी करून घ्यावी. तर त्यांनी पण त्यावेळेस त्या निवेदनानंतर त्यांनी आम्हाला म्हटलं होतं की मी लवकरच कामाला सुरुवात करेल, परंतु त्याचंही उत्तर आचारसंहितामध्ये कुठला टेंडर काढू शकलं नाही. परंतु आता त्यांनी असं म्हटलं की वार्षिकमध्ये ते काम आम्ही आता लवकरच मार्गी लावतोय. आणि पावसाळ्यामध्ये बऱ्याचशा परिसरांमध्ये पाणी साचलेलं असतं आणि त्या साचलेल्या पाणीमुळे त्या परिसरातील नागरिकांना रहदारी करण्यासाठी अतिशय समस्यांना तोंड द्यावं लागतं आणि त्या ठिकाणी मग त्या नागरिकांना घरून बाहेर निघताना किंवा बाहेरून घरी जाताना नाहक त्रासाला तोंड द्यावं लागतं. म्हणून आपण मुरुमांची व्यवस्था करून द्यावी. त्यांनी म्हटलं की दोन दिवसानंतर शहरामध्ये नगरपालिकेच्या वतीने मुरुम टाकण्याला सुरुवात होणार आहे.
काल आम्ही ज्यावेळेस शाळेची पाहणी केली त्यावेळेस विद्यार्थ्यांकडनं आम्हाला त्या ठिकाणी माहिती मिळाली की त्या विद्यार्थी ज्यावेळेस शिक्षण घेत आहेत त्या वर्गामध्ये त्यांना पंखाची व्यवस्था नाही आणि उष्णतेमुळे त्यांचे शिक्षणामध्ये एकाग्रता राहत नाही अशा त्या विद्यार्थ्यांनी सांगितलं. आम्ही मुख्याधिकाऱ्यांच्या निदर्शनात आणून दिलं की त्या वर्गांमध्ये तुम्ही तात्काळ पंख्याची व्यवस्था करावी. त्यांनी त्यांच्या कर्मचाऱ्यांना आमच्या समोर फोन करून आदेश केले की दोन दिवसात किंवा तीन दिवसात त्या वर्गांमध्ये फॅन बसवण्यात यावा. आज आम्ही मुख्याधिकाऱ्यांना जी विचारणा केली त्या विचारण्यामध्ये आम्हाला त्यांनी आठ दिवसात तुमची मागणीची पूर्ण पूर्तता केली जाईल. आम्ही त्यांना सांगितलं आठ दिवसात आपण याची दखल घेतली नाही तर आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसू आणि तीव्र आंदोलन देखील करू. त्यांनी म्हटलं की अशी कुठलीच गरज भासणार नाही असं त्यांनी आम्हाला समर्पक उत्तर दिलं. त्याच्याने भारतीय जनता पार्टी शहादा शहर या ठिकाणी समाधान व्यक्त करत आहे. आठ दिवसात जर मुख्याधिकाऱ्यांनी खरोखर याची दखल घेतली नाही तर आम्ही या नगरपालिकेजवळ उपोषणाला बसून भारतीय जनता पार्टी शहादा शहर या शहरामध्ये आणि नगरपालिकेच्या समोर तीव्र आंदोलन उभं करेल.